रात्रीच्या वेळी एका छोट्याशा गावातील वृद्ध महिला सुमन आपल्या खाटेवर पहुडलेली होती. गावातील शांत आणि थंड हवा तिच्या 60पेक्षा जास्त वर्षांच्या जीवन प्रवासाची साक्षीदार होती. पतीच्या निधनानंतर ती तिच्या जुन्या उंबऱ्याच्या आत एकटीच राहिली होती. आता ती फक्त तिचा मुलगा आकाश अमेरिकेतून कधी फोन करतो याची वाट बघत होती. सुमनच्या आयुष्याचा एकमेव आधार आता हीच आशा होती की एक दिवस तिचा मुलगा तिला स्वतःजवळ बोलावेल आणि तिचं म्हातारपण सुखात जाईल. एक दिवस अंधार भेदून फोनची घंटी वाजली आणि सुमनचं हृदय एका क्षणात धडधडलं. तो अमेरिकेतून आकाशचा फोन होता. "हॅलो आई, मी आकाश बोलतोय. कशी आहेस आई? तू ठीक आहेस ना?" मुलाच्या आवाजात वर्षांनंतरही तोच प्रेमळपणा होता, ज्याने थेट सुमनच्या हृदयाला स्पर्श केला. "मी ठीक आहे बाळा," सुमनने थरथरत्या ओठांनी उत्तर दिलं. "तू आणि सुनबाई कसे आहात हे सांग." "आम्ही दोघेही ठीक आहोत आई," आकाश म्हणाला. "तुझी खूप आठवण येते. ऐक ना आई, मी तुला न्यायला पुढच्या आठवड्यात भारतात येतोय." हे ऐकून सुमनला वाटलं जणू तिच्या आयुष्याच्या ओसाड वाळवंटात अचानक वसंत ऋतू आला आहे. तिच्या कानांना जणू विश्वासच बसत नव्हता. तिने पुन्हा एकदा विचारले, "काय बाळा?" आकाशच्या पुढच्या बोलण्याने सुमनचं हृदय प्रेम आणि वात्सल्याने भरून गेलं. "हो आई, आता आपण सगळे एकत्रच राहू. तुझी सून म्हणत होती, सासूबाईंना अमेरिकेला घेऊन या. तिथे त्या गावात एकट्या खूप त्रास सहन करत असतील." हे शब्द, सासूबाईंना अमेरिकेला घेऊन या, सुमनसाठी केवळ वाक्य नव्हते, तर ते तिच्या सून आणि मुलाच्या प्रेम आणि आदराची साक्षात अभिव्यक्ती होती. हे ऐकून सुमनच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. मुलगा आणि सुनेचं हे अखंड प्रेम आता तिच्या नसानसात धावत होतं. म्हातारपणाची कमजोरी आणि एकाकीपणा सगळं कुठेतरी दूर पळून गेलं होतं. तेवढ्यात आकाशने फोनवर विचारले, "तू ऐकत आहेस ना आई?" जीवनाची 65 वर्षे पार केलेल्या सुमनने पटकन आपले अश्रू पुसले, भावनांवर नियंत्रण मिळवले आणि म्हणाली, "आकाश बाळा, मी ऐकते." आकाश पुढे म्हणाला, "आई, मी आता फोन ठेवतो. तू तयार राहा. मी पुढच्या आठवड्यातच भारतात येतोय." फोन ठेवताच सुमनमध्ये एक नवी ऊर्जा संचारली. तिने गावातल्या सगळ्यांना सांगितले, "पुढच्या आठवड्यात माझा आकाश येणार आहे आणि मला कायमस्वरूपी अमेरिकेला घेऊन जाणार आहे." गावातली साधी भोळे आणि दयाळू लोक हे ऐकून खूप आनंदी झाले. ते विचार करू लागले, चला, बिचाऱ्या सुमनच्या पतीच्या निधनानंतर ती एकटी पडली होती. आता तिचं म्हातारपण तरी मुलासोबत अमेरिकेत सुखशांतीने जाईल. सुमन सगळ्यांसमोर एक जिवंत आशा बनून उभी राहिली होती. काही दिवसांनी आकाश एकटाच गावात आला.
त्याच्या चेहऱ्यावर अमेरिकेतील धावपळ आणि व्यावसायिकता स्पष्ट दिसत होती. त्याचं वागणं आपल्या गावापासून आणि जुन्या मुळांपासून तुटलेले होते. गावात येताच त्याने आईच्या पायांना स्पर्श करण्याऐवजी कामाची बोलणी सुरू केली, जे सुमनसाठी थोडं विचित्र होतं. "आई, आपल्याला लवकरच अमेरिकेला परत जायचं आहे. त्यामुळे कोणाकडून काही पैसे घ्यायचे असतील तर ते घेऊन घे. तोपर्यंत मी एका प्रॉपर्टी डीलरशी आपल्या या घराच्या विक्रीबद्दल बोलतो." सुमन, जी मुलाच्या प्रेमात बुडालेली होती, तिच्यासाठी हा अचानक आणि व्यावसायिक निर्णय समजायला कठीण होता. तिने लाजत विचारले, "घर विकण्याची काय गरज आहे बाळा?" आकाशने जणू हा प्रश्न टाळतच म्हटलं, "आई, आपण अमेरिकेला गेल्यावर या घराची काळजी कोण घेणार? आपण सगळे तर आता तिथेच राहणार." त्याचा स्वर निर्णायक होता, ज्यात आईच्या भावनांसाठी जागा नव्हती. घर विकण्याची गोष्ट ऐकून वृद्ध आईच्या डोळ्यांनी घराचा कानोकोपरा अशा प्रकारे पाहिला, जणू अमूल्य ठेवा तिच्यापासून कायमचा सुटून जात आहे. हे फक्त विटा आणि मातीचं घर नव्हते. हे सुमनच्या आयुष्यातील आठवणींचे घर होते. तिचं लग्न, मुलांचा जन्म, पतीसोबतचे सुखाचे क्षण, सगळं काही या घराच्या भिंतींमध्ये सामावलेलं होतं. पण मुलासोबत अमेरिकेला जाण्याची तीव्र इच्छा तिच्या ममतेवर भारी पडली. आकाशने ते घर लवकरच विकलं. घर छोटे होते, पण त्याच्या आजूबाजूची जमीन मोठी असल्यामुळे चांगले पैसे मिळाले. सुमनला पैशांचा मोह नव्हता. तिला मोह होता फक्त तिच्या घराचा, तिच्या मातीचा. आईने पुन्हा हिंमत करून विचारले, "बाळा, आपले घर कितीला विकले?" आकाशने वैतागून उत्तर दिले, "अगं आई, तुला पैशांबद्दल जाणून काय करायचं आहे? तू पटकन अमेरिकेला जायची तयारी कर." या उत्तरात दडलेला कोरडेपणा सुमनच्या ममतेसमोर अस्पष्ट झाला. लवकरच आईने आपले आवश्यक सामान बांधले आणि तयार झाली. तिच्या बॅगेत कपड्यांपेक्षा मुलाच्या लहानपणीच्या आठवण जास्त होत्या. आकाशने विमानतळासाठी एक गाडी बुक केली आणि मायलेकं तिथे पोहोचले. विमानतळावर पोहोचल्यावर, जिथे विमानांची उड्डाणे स्वप्नांना नवीन आकाश देतात, तिथेच आकाशने सुमनच्या आयुष्यातील सर्वात मोठा विश्वासघाताचा पाया रचला. त्याने आईला एका बाकावर बसवले आणि म्हणाला, "आई, तू इथेच बस. मी आता लगेच तुझ्या अमेरिकेला जाण्याचा व्हिसा आणि तिकीट बनवून आणतो." सुमनच्या चेहऱ्यावर असीम समाधानाचे भाव होते. ती म्हणाली, "ठीक आहे बाळा, लवकर ये." "मी आत्ता आलो आई," आकाश म्हणाला आणि गर्दीच्या दारातून आत गेला. सुमन धीर धरून वाट पाहत राहिली. एक तास उलटला, मग दुसरा तासही संपला.
पण आकाश परतला नाही. सुमन वारंवार त्याच दरवाजाकडे बघत राहिली, जिथून आकाश आत गेला होता. तिला वाटलं, कदाचित आत गर्दी असेल. आता अंधार पडू लागला होता. लोकांची ये-जाही कमी झाली होती. विमानतळाच्या चकाचक प्रकाशात सुमनचा एकाकीपणा अधिक गडद वाटू लागला. तेव्हाच विमानतळाचा एक कर्मचारी बाहेर आला आणि त्याने विचारले, "मावशी, तुम्ही इथे कोणाची वाट बघत आहात?" सुमनने साधेपणाने हसून सांगितले, "माझा मुलगा आत तिकीट घ्यायला गेला आहे. तो मला अमेरिकेला घेऊन जाणार आहे." कर्मचाऱ्याचा चेहरा पाहून सुमनच्या मनात एक अनामिक काळजी निर्माण झाली. तो म्हणाला, "मावशी, आत अमेरिकेला जाणारा कोणीही प्रवासी नाही. ती फ्लाईट तर दुपारीच निघून गेली." हे ऐकताच सुमनच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तिच्या शरीरातून जणू जीवच गेला. "तुमच्या मुलाचं नाव काय आहे?" कर्मचाऱ्याने विचारले. "माझ्या मुलाचं नाव आकाश आहे," सुमनने निस्तेज स्वरात सांगितले. थोड्या वेळाने तो कर्मचारी परत आला आणि त्याने जे सांगितले तो सुमनच्या विश्वासावरचा शेवटचा वार होता. "मावशी, तुमचा मुलगा आकाश तर अमेरिकेला जाणाऱ्या फ्लाईटने कधीच निघून गेला आहे." हे ऐकून वृद्ध सुमनचे हातपाय थरथरू लागले. तिच्या हृदयात जी वेदना उठली, ती तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी दुर्घटना होती. मुलाने तिला फसवून गावातून दूर केले, घर विकले आणि या गर्दीच्या अनोळखी ठिकाणी एकटी सोडून तिचा विश्वास तोडून निघून गेला. अश्रू थांबत नव्हते. ती रडत धडपडत कशीबशी घरी पोहोचली. जे आता तिचं नव्हतं, ते विकलं गेलं होतं. रात्री ती बेघर होऊन आपल्याच घराच्या बाहेरच्या ओट्यावर बसली होती. तेव्हाच नवीन घरमालक आला. तो एक दयाळू माणूस होता. त्याने सुमनची अवस्था पाहून म्हटले, "मावशी, तुम्ही आत खोलीत झोपा." सुमन म्हणाली, "नको बाळा, मी इथेच ओट्यावर झोपेन." मग तिने आपली उरलेली जमापुंजी काढून त्या माणसाला दिली. "हे काही पैसे आहेत, तू ठेव, सकाळी मला दे." कदाचित आईच्या मनात ही शेवटची इच्छा असावी की त्या अनोळखी शहरात कोणीतरी तिची अंतिम यात्रा पूर्ण करावी. तो दयाळू माणूस पैसे घेऊन आत गेला. सुमन आपल्या विकलेल्या घराकडे पाहून रडू लागली आणि देवाला म्हणाली, ज्याच्यावरची तिची श्रद्धा कधीच डगमगली नाही, "हे देवा, माझा मुलगा आकाश आणि माझी सून दोघेही नेहमी सुखी राहोत." रात्रीच आपल्याच घराच्या ओट्यावर आपल्या मुलाच्या सुखासाठी शेवटची प्रार्थना करताना न कळत सुमनचा मृत्यू झाला. तिच्या चेहऱ्यावर एक अद्भुत शांती होती, जणू तिने आयुष्यातील सर्वात मोठे दुःख पार केले होते. सकाळी तोच घरमालक आला आणि त्याने वृद्ध सुमनचा अंतिम संस्कार केला.
तो विचार करू लागला, हे देवा, वृद्ध सुमन किती चांगली होती. आपल्या अंतिम संस्काराचे पैसे सुद्धा मला रात्री देऊन गेली. मित्रांनो, आकाशने आपल्या आईसोबत किती मोठा विश्वासघात केला. एका आईच्या अखंड विश्वासाला पैशांसाठी विकून टाकले. पण त्या महान आईने, जिचं आयुष्यातलं सगळं काही लुटलं होतं, आपल्या शेवटच्या क्षणांमध्येही आपल्या मुलासाठी हाच आशीर्वाद मागितला, माझा मुलगा आणि सून नेहमी सुखी राहोत. ही कहाणी आपल्याला शिकवते की आईचं प्रेम जगातील प्रत्येक संपत्तीपेक्षा आणि प्रत्येक विश्वासघातापेक्षा मोठं असतं. ही एक अशी निस्वार्थ भावना आहे ज्याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. मित्रांनो, आई वडिलांचे मन कधीही दुखावू नका. मित्रांनो, आई वडिलांच्या भावना आणि त्यांचा तुमच्यावरील निष्पाप विश्वास ही तुमच्या जीवनाची खरी कमाई आणि सर्वात मोठी संपत्ती आहे. ती जपून ठेवा. धन्यवाद.